Maharashtra तील सध्याच्या राजकीय घडामोडीवर भाष्य करत आमदार बच्चू कडू यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर सुद्धा त्यांनी भाष्य करत म्हटलंय की ही पवार नीती आहे, अशी टिप्पणी त्यांनी केली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आधीपासूनच एकत्र आहे, मी कितीही पुरावे दिले तरीही काही लोक वेगळेपण दर्शवत आहेत, ही चाणक्य नीतीप्रमाणेच पवार नीती आहे असं ते म्हणालेत.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची राज्यात चर्चा आहे, तुम्ही कशा प्रकारे बघता या राजकीय घडामोडीकडे?
ते पहिलेच एकत्र आहे, कोण म्हणते अलग आहे? मी कितीक पुरावे देतो का ते एकत्र आहे म्हणून? जशी चाणक्य नीती आहे तशी हे पवार नीती आहे.
पडद्यापाठीमागून एकत्र असं म्हणायचं का तुम्हाला?
ते काय सांगावं लागते.
शिंदे साहेबांमध्ये देखील एक खदखद आहे, तिथल्या मंत्र्यांच्या आमदारांमध्ये कामं होत नाही, सरकारवरती देखील.
अजित दादा मागच्या याच्यात होते म्हणून दादाचं नाव घेत हे सगळे फुटले. आता दादा येऊन बसले, मोठी पैसे पंचायत झाली. राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या अडचणीच्या, म्हणजे Maharashtra तलं राजकारण BJPनं यावर्षी पुनर्रचना होणार आहे आणि व्यवस्थित गेम करायचा होता. प्रत्येक मोठ्या राज्यात BJP व्यवस्थित स्थान घेऊन आहे, कारण पुनर्रचनेमध्ये राज्य आणि देश हा एकत्रित जर असलं तर पुनर्रचना म्हणावी तशा पद्धतीनं केल्या जाते. हा त्याच्या मागचा व्यवस्थित डाव आहे. मी पुन्हा एक तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतोय, मुंबईतल्या मराठी माणसाची एकंदरीत मतदानाची संख्या घटवणार आहे, कारण दोन ठिकाणी मराठी माणसाचं मतदान आहे, एक कोकणात आहे आणि मुंबईत आहे. ते लगेच एक पत्र काढणार, नवीन कायदा अस्तित्वात आणेल आणि जो दोनही ठिकाणी मतदान ठेवन त्याला 15,000 रुपये दंड, अशा पद्धतीचे काही संकेत आम्हाला भेटले आहे. म्हणजे सत्तेसाठी सगळे नियम गियम बाजूला ठेवून BJP राजकारणातलं सगळ्यात बेकार राजकारण, म्हणजे जसं औरंगजेब चाल करून याचा विचित्र पद्धतीनं तेवढं जरी नसलं तरी राजकारणात काहीही करावं पण सत्ता हाती घ्याव अशा मानसिकतेत सध्या भाजपा आहे.
आधार लिंक जो मतदार कार्डासोबत केला जात आहे, काय वाटते मुंबई महानगरपालिका?
त्याचसाठी स्पेशल मी जे सांगितलं बकीत, आता तो दंडात्मक कारवाई पण होणार आणि पुन्हा मग मराठी माणसाचा तिथला टक्केवारी कमी करून व्यवस्थित प्लॅनिंग होईल.